नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी अतिशय एक महत्वाची माहितीचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. कुणबी प्रमाणपत्र कसे काढायचे पहा सर्व सविस्तर माहिती. आता नवीन शासन निर्णयानुसार कुणबी समाजाला कुणबी समाजाचे प्रमाणपत्र काढण्यासाठी काय नियम आहे याबाबत स्पष्टीकरण करूया. कुणबी प्रमाणपत्र कसे काढावायचे, त्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहे, पहा सर्व सविस्तर माहिती. जानेवारी अठ्ठावीस ऍडमिन कडून प्राप्त झालेली बातमी, Cast Certificate Online Maharashtra. नमस्कार मित्रांनो, आज आपण कुणबी प्रमाणपत्र नक्की कसे करणार हे पाहणार आहोत. कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तेरा ऑक्टोबर दोन एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्याच्या आधी जन्म झालेल्या तुमच्या रक्त नातेवाईकापैकी संबंधित नातेवाईक म्हणजे तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, वडिलाचे चुलते, आत्या, आजोबाचे चुलते, आत्या, खंडोबाचे चुलते, आत्या, खापर पंजोबाचे चुलते, आत्या यापैकी कोणाचेही एक नातेवाईकाचे कुणबी जात सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणे आवश्यक आहे. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी पत्र प्रमाणपत्र देण्यासाठी मोठे आंदोलन उभे केले होते आणि दोन नोव्हेंबरला जरांगे पाटील यांनी आपल्या उपोषणाला सरकारच्या आश्वासनानंतर स्थगित केले होते. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे म्हणजे ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची होती. सुरुवातीला मराठवाड्यातील मराठवाडा बांधवासाठी कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावी अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली होती. मात्र त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी बांधवांना सरसकट कुणबी कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची व्याप्ती पाहता महाराष्ट्र सरकार चुकले आणि त्यांनी जी आर काढला आणि महाराष्ट्रातील मराठा समाजात कुणबी मराठा कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यकतेनुसार अनिवार्य निजामकालीन पुरावे, वंशावळ व शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थांनी दिलेले संधी, राष्ट्रीय दस्तावेज इत्यादी पूर्वजांची वेदनीय व प्रशासकीय तपासणी करणे याबाबत असे तपासणी अंती पात्र व्यक्तींना मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याची संपूर्ण महाराष्ट्रात राज्यासाठी वाढवण्यात आली आहे. असे नवे जी आर यामध्ये म्हटले आहे की राज्यातील मराठी बांधवांना कुणी प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आला आहे. तर म्हणजेच कुणबी समाजला प्रमाणपत्र देण्याचा अनुषंगाने निर्णय घेण्यात आला आहे. आणि रक्त संबंधातील नातेवाईकाच्या प्राथमिक शाळेचा प्रवेश निर्गम उतारा, शाळा सोडल्याचा दाखला, काढून घेतलेल्या कुणबी प्रमाणपत्राची नोंद का ते तपासा. स्वतंत्र पूर्व काळात गावातील प्रत्येकाचा जन्म मृत्यूची आणि त्यांच्या जातीसह कोतवाल बुक किंवा गाव नमुना चौदा मध्ये ठेवली जाते. यापूर्वी या नोंदी दर महा तहसील कार्यालयात पाठवल्या जायचे. एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पासून कोतवाल पद हे महसूल विभागाकडे वर्ग केल्यानंतर हे काम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे देण्यात आले. आणि आपल्या रक्त नात्यातील किंवा रक्त संबंधातील नातेवाईकांचा जन्म किंवा मृत्यू झालेल्या गावाशी संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून गावाचे नाव, गाव नमुना नंबर चौदा किंवा कोतवाल बुकाची नक्कल मागणी करावी. यामध्ये कुणबी समाजाची नोंद आहे का ते तपासावे. आणि आपल्या काळातील जुन्या महसुली कागदपत्र, वारसा नोंदी, जमीन वाटप नोंदी, सात बारा उतारे, आठ अ उतारे, फेरफार, खरेदी पत्र, भाडे पत्र, सात बारा अंमलात आणण्यासाठी असणारे पत्र, साडे साडेपत्र, कसा करार, हक्कपत्र किंवा तत्सम इतर कुठलेही महसूल कागदपत्राच्या कुणबी जातीचा उल्लेख आहे का ते शोधावे आणि ते कागदपत्र काढून घ्यावे. आणि ते कागदपत्र काढून घेतल्यानंतर रक्त संबंधातील नातेवाईकांनी अगोदर अगोदरच कुणबी कुणबी समाजाचे जात प्रमाणपत्र काढले तर त्याचे जात प्रमाणपत्र आणि समाज कल्याण खात्याच्या छाननी वैद्य छाननी समितीने वैध ठरवल्याचा त्याचा कुणबी जात पडताळणीचा प्रमाणपत्र हे सुद्धा जातीचा पुरावा म्हणून बनेल. आणि म्हणून Cast Certificate Online Maharashtra या पद्धतीने सर्व कागदपत्रे जमा करून कुणबी समाजाचे प्रमाणपत्र काढावे. यासाठी सर्व प्रकारच्या संबंध लक्षात घेऊन त्यानुसार योग्य ती प्रक्रिया प्रत्येक नागरिकाने मुलांनी करावं. आप तुम्हाला शाळेमध्ये याचा फार मोठा फायदा मिळणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि नोकरीमध्ये तुम्हाला आरक्षण प्राप्त झालेले आहे. आणि म्हणून कुणबी प्रमाणपत्र कसे काढावे याबाबत आपण हा संपूर्ण व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.